एक प्रश्न एक गुण. सौरभला एका परीक्षेत 40 पैकी 30 गुण मिळाले तर त्याला किती टक्के मिळाले? बघा मित्रांनो, ऑलरेडी याच्यावर बरेच प्रश्न झालेले सुद्धा आहे. ठीक आहे, एखाद्या व्यक्तीला इतके पैकी इतके मार्क भेटले तर आपण काय करत असतो, तुम्हाला आठवत असेल शाळेमध्ये तुम्हाला जर एखादी परीक्षा 100 मार्काची आहे तर ते 100 पैकी लिहितात ना, तर ते खाली छेदात लिहितात आणि जितके मार्क भेटतात ते वरती लिहितात. ठीक आहे, तर आता ही परीक्षा 100 मार्कांची नव्हती, एका परीक्षेत 40 पैकी म्हणजे 40 मार्कांची परीक्षा होती एकूण. ठीक आहे, त्याच्यापैकी सौरभला किती भेटले मित्रांनो, 30. तर जितके भेटतात ते वरती असतात. तर यांची टक्के काढायचे आहे. टक्के काढायचे म्हणजे काय करतो मित्रांनो आपण, टक्के काढताना एखाद्या अपूर्णांकाला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करायचं आहे, टक्केमध्ये, टक्क्यांमध्ये. तर आपण काय करतो, 100ने गुणत असतो. बस संपला विषय मित्रांनो. इथे 0 0 कटले. आता याचा गुणाकार भाग करायला पाहिजे. 4ने 100ला भाग जातो का? हो जातो. 4 1 4, 4 कितीचा 100 जाते मित्रांनो, 25चा भाग जातो मित्रांनो. 4 10 40, 4 10 40 हे किती झाले 80 आणि 4 पंचे 20 म्हणजे 100ला भाग गेला. तर 25 त्रिक किती आले मित्रांनो, 75. तर 75 काय असायला पाहिजे मित्रांनो, टक्के. बघा इथे ऑप्शनमध्ये लिहिल्याने गेलं, पण लक्षात ठेवा इथे नॉर्मली किती टक्के मिळाले. तर आता इथे ऑलरेडी त्यांनी प्रश्नामध्ये दिलाय किती टक्के मिळाले, तर हे काय मित्रांनो टक्के. समजलं का? बरेच वेळा काय होते विद्यार्थ्यांना पर्सेंटेजेस काढायला लावले पण इथे 60च लिहिलेले आहे. समजलं? तर असं कन्फ्यूज नाही व्हायचं, टक्केमध्ये विचारलं आहे ना तर हे टक्क्यांमध्येच उत्तर दिलेले आहे. समजलं आहे? बरेचदा दिलेलं राहील किंवा नाही दिलेलं राहणार. ठीक आहे, तर काय येणार आहे, सौरभला किती भेटले 75%. ऑप्शन आहे का, ऑप्शन बी.